त्याच्या घरी म्हणजे बा- बाप शेळ्या वळत होता आणि आम्ही आणि त्यांना आणून आम्ही खाऊ.
हं. मग शेती होती का घरी तुमच्या?
नाही, शेती किती काय नाही.
हां.
हं. शेती किती काय नाही. बापा शेळ्या वळा आणि आम्ही लेकरं एवढुले एवढुले आम्ही घरीच राहू.
हं. हां. हं.
आम्ही आता इथल्या मोठ्या बहिणी होतो ते आम्ही घरीच राहत जा.
आणि मग तेव्हा खायला भेटायचं भरपूर?
खायला कुठं आले बापा, खायला कुठं आले, खायला काय होतं नुसतं आणि आणायचं तेव्हा खायचं, दळायचं जात्यावर.
हां. मग काय असं काय असायचं तेव्हा जेवायला म्हणजे अन्नधान्य? जात्यावर कोण दळायचं?
मग जात्यावर दळायचं. कोण दळायचं? माय दळ का आम्ही दळ.
पहाटे केव्हा उठायचं जात्यावर?
पहाट बी मपली माय चारलाच उठू जायचं.
हां.
हं. मग मग म्हणजे आम्ही चौघी ब- चौघी बहिणी होतो.
आणि किती जण होते तुम्ही भाऊ बहीण? हां.
आणि भाऊ तर नंतर झाला मग पाचवा.
मग तेव्हा पण जात्यावर काय गहू, ज्वारी, बाजरी?
पाच जणी बहिणी. गहू ज्वारी, गहू कुठले आले?
हां?
गहू कुठले आले?
आणि तेव्हा भाज्या काय राहायच्या त्या टायमाला खायला?
अरे कड्डूची भाजी, आंबाड्याची भाजी, कड्डूची भाजी, आंबाड्याची भाजी, घोळ्याची भाजी आणायची. आणि निरा एकदा तर आंबाडीच्या भाकरी भाकरी केल्या निरा. का म्हणतो पीठच नव्हतं. लेकरं लढू हा भेटायचंच नाही.
भेटायचंच नाही का त्या टायमाला? मग तुमचं लग्न झालेलं तुम्हाला समजते का?
हो समजते ना.
मग काय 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 होतं लग्नात जेवायला?
लग्नात काय नाही, शिरा केलता शिरा.
आणि वऱ्हाड मग कसं गेलं?
वराड कुठं बैलगाडी आणलं होतं. म्या मायला आहेर पण नव्हता. काहून ते लय लय घाणी होत्या ना.
हां. कपडे भेटायचेच नाही का?
ना हा. मग मा- आपल्या मायला माझ्या सासऱ्यानं काय केलं, मान राहतात ना पहिले, तो काढला आणि दिला.
हां.
आणि मग आज लग्नाला आलाच नाही.
आणि काहून?
काहून आहेरच नाही का आली.
म्हणजे तेव्हा लय घाणी राहायच्या का?
लय घाणी राहायचं रे बाबा. आहेर माझ्या लग्नात तर आपल्या मायला आहेरच नव्हता.
आणि मग आता असं गावाला जायचं समजा बाजार गिजाराला जायचं तर ते कुठं जात होते तुम्ही?
हिंगोलीशिवाय बाजार नव्हता बा.
मग पायानं जायचं गाडीनं?
हो पायान जायचं, रेल्वेवर जायचं, रेल्वेवरून आणि आपल्या बोराळ्यावर जायचं, त्या लोहनगार तिथून बसायचं आणि तिथून लोहनगार येऊन उतरायचं.
हां. हां. हां.
तेव्हा पाय झाकड पडस उमरे यायचं.
मग तुम्ही शेळ्या-वेळ्या गेले का लहानपणी? मा लय खेप?
तर लय खेप गेली मी. हम्म लय खेप गेली. शेळ्या तर शेळ्याकडे उन्हाळा म्हणजे मी गडीच होतो उन्हाळ्यात.
हां.
आणि शेळ्या गेल्या तर माझ्या गलतीनेच गेल्यात ना. शेळ्या दिल्या काढून आणि मी बसले लग्न पाहत.
हां. मग?
माझ्या बापाची चोरी झाली.
चोरी झाली होती घरी तुमच्या?
हो.
कसं काय झाली होती?
शेळ्या नेल्या ना, खंडीभर शेळ्या नेल्या चोरानं.
रात्रीच्या?
नाही, दिवसाच्या नेले. मी बसले लग्न पाहते, ओढ्या ओढ्या नेल्या काढून तिकडेच गेले.
हं.
घरी लेकर दुधासाठी लढले, शेपूट ठेवलं नाही. म्हणून त्या उमऱ्याचा हरकत नाही आपल्याला. पण आता काय सांगा,
म्हणजे लहानपणी लय हाल झाले का तुमचे?
सग लय हाल झाले रे बाबा.
हं.
हाल मुआ बाप होता टामटून तेव्हा याचा दीडीन पैसे देत जा. पाच रुपयाला बोकडे होता.
पाच रुपयाला बोकड्या भेटायचा.
हो, पाच रुपया पाच रुपयाची ज्वारी आणली ती एक अं, टाळके मग पोत भरात.
पाच रुपयात एक पोतभर टाळ.
पोतभर टाळके आणताय बाबा. ते बी गाढवार जाता आणि त्या गाढवार टाकायचे आणि घरी त्याला चाराने रोज द्यायचा.
आणि गाढव कोणाचं राहायचं?
कोणाचे राहत ना पहिले गाढव होती.
हां.
गाढवार टाकायच्या गोणी आणि ते माणूस आणि गाढवर मा बाप
हं.
पायी यायचे.
अं, बाजाराहून.
बस जरा निघून येऊन पायी यायचे.
तेव्हा गाढव कुंभार सांभाळायचे का असे?
कुंभारच सांभा सांभाळायचे, दुसरे लोक या गाढवार कामं करत ना तळ्याचे याचे.
हां.
आपले लोक केलं ना आपल्या गावच्या तळ्यावर केलं बाप्पा, मी सहा सात तळ्यावर काम केलं.
तळ्याचं काम केलं का तुम्ही का? लग्नानंतर का?
लग्नानंतर. लय गठुडे व्हायचे, हे टोपले व्हायचे, खत आहे भरायचं.
काय काय काम असायचं तिथं, कसं असायचं? कोण खोतायचं?
मग बाप अं, नाही मग आपण खतले ते काम नाही केले, पण जसं हाताखाली माणसं राहत ना त्या टोपले व्हायचे.
हं, हं. हं.
आम्ही तर मुकरदमच राहिलो, मग सासरा मानोरा मी भाकरी घालाय होते, पण पाच सात तळ्यावर काम केलं मी.
आणि मग अ, लग्नानंतर मग वावरातले कामं नाही केले का?
वावरातले मग हो असं लागलं तर असं तसं, जसं लागलं तसं.
हां.
आताही कसं आहे तसंच आहे. आता तसं आहे म्हणजे याला भरपूर काम आहे तर न मंजुरी आता.
हां.
आता मंजुरी नस. त्या काळामध्ये माझ्या बापाचा हंडा गहाण ठेवलेला आहे माझ्या गावात चार आण्यामध्ये.
आणि हंडा कशाचा होता?
तांब्याचा.
तांब्याचा हंडा चार आण्यात गहाण ठेवला.
चार आण्यात गहाण ठेवला, ज्वारीच नव्हती, लेकरं लढू लागली.
हां.
दुकानदार होता, त्यानं चार आण्यामध्ये हंडा ठेवला आणि चार आण्याची ज्वारी दिली.
हं.
तवा नेली दळून, अं, दळलं तवा खाल्ली.
आणि दळण म्हणजे जात्यावर दळायचं?
जात्यावरच दळायचं.
गिरण्या नव्हत्या तेव्हा?
नाही नाही, गिरणी नाही.
हां.
आपल्या लोकांना करत ते लोक आपल्या उमरेचे. आता झाले नाही हे म्हणून झालं मोकळं, नाही तर काय.
नाही मग म्हणजे द- त्याच्या गिरण्या होत्या, तुम्हाला गिरणीवर येऊ देत नव्हते?
होती गिरणी एक, जात नसत कोणी.
हां.
पैसा पैसा भेटत नसन द्यायला.
मग पाणी गिनी भरायला होती का एकच विहीर का वेगळं?
ये- नाही नाही, वेगळी वेगळी आम्हाला वड्यावर आणायला लागत.
हां.
आणि त्या मराठ्याला विहीर होती वाटत, आता आहे ना ते उमरीच्या वाटायला हे बाभळगावच्या.
आणि मग अ, आपण म्हणलं नाही ते अ, आम्हाला तिथं पाणी भरायचं तर?
नाही नाही, ते लोक वाढत ना मग. अशी दूर ठेवायची घागर, अशी विहिरीच्या दूर, मग तिथं त्या काढ दोन दोन दोन, कोणी टाकायचं, कोणी म्हणायचं थांब मला गडबड आहे, पवऱ्यान पाणी टाकायचं, वाढत पाणी.
हं. मग आणि त्या विहिरीवर समजा चुकून गेलं, नवीन पाहुणा घेऊन आला तर मग कसं?
जातच नसतं ना, म्हणजे लोक मारत ना ते.
नाही. मारायचे का डायरेक्ट?
मग काल पाण्याची आमची विहीर वाटली.
मग आता आता आहे तिथं तसं इटाळ चंडाळ का आता बंद झालं काय?
नाही आता नाही, आता ते आपल्या विहिरीचं पाणी येतात.
पहिला काळ बरा होता का आता बरं आहे?
अरे आता तर लय सुद्धा आहे ना बापा.
हां.
पहिला काळ म्हणजे पाणी मागून सगळ्या भाकरी मागून खायचे, ढोरं वडून खायची.
भाकरी कोण भाकरी मागायचं?
आपल्याच आपल्या बापाच्या घरी नाही बापा कोण मागितले, मग दुसरे मागत लोक.
हां.
मी देखता मागच फक्त मागत आहे त्या गावात.
आणि मग ते वावरात जायचे तुम्ही ते अ, काम करायला, निंदायला किंवा खुरपायला, तर मग ते पाणी पाणी पि पिताना काहीतरी इटाळ व्हायचं ते काय गोष्ट?
आ बापा खडा टाकायचा त्या बायानं, आम्हाला इटाळ झाला मग असा खडा टाकायचा बिंदी आणि मग ते तर असं धरायचं.
हां.
मग आलं का मग आता ते इटाळ गेला, त्या थेंब आला की इटाळ गेला.
आणि ते इटाळ काऊन व्हायचं? पाणी तुम्ही आणलं?
आणि आम्ही नाही त्या ह्याच्यात पाण्याचा म्हणजे अपुऱ्याचा संघ मग असल्यावर धक्काबुक्की लागती ना अशी एकूण एकाला धक्का, मग ते इटाळ झाला.
हो.
मग ते एका बाईची बिनगीच पडली होती, एवढा मोठा खडा टाकला आणि म्हणलं मया मया ते भला इटाळ झाला तू म्हणून मया बी आपला ते म्हणे कसा काय.
कशी?
मी म्हणलं आता तुमचा इटाळ आम्हाला का झाला, आणि म्हणे आमच्या बिनगीत टाकला. म्हणलं मग तुम्ही घ्या ना आम्ही खवा घेऊ. ए म्हणे बाई नवीन नांदा आली बाई, इथलं शहाणपणा करू नको ना, बिनगी फोडली बाई.
हं.
म्हणलं हो मग बिनगी फोडली तर मला इटाळ झालता तुमचा म्हणून नाही टाकली. मग सासरा होता लीडर, म्हणला बाई कोणाची भांडणं असेल म्हणलं.
मग इटाळ पहिल्यापासूनच व्हायचा?
हा पहिल्यापासूनच होता,
तिकडे गावाला बी होता आणि तिकडं मग सासरी नांदाय गेला तिकडे बी.
यालाही होता, तिथेही होता.
आणि मग हे केव्हापासून बंद झालं?
हे बंद झालं पा मग लग्न आता ते असेल त्याच्यावर करणं ते बंद झालं. मग ते ही मग म्हणलं तेव्हा एक हो एक लेकरू झालं, पोरगं झालं तर होऊन मेलं तर तेव्हा ते मग इटाळ बंद झाला सगळंच. मग सगळं बंद झालं, मग मग सगळे एका विहिरीला पाणी भरत जात जा, नाही तर आम्हाला डाळ घालायची असली तर
नाही ते अ, बाबासाहेबांनी दीक्षा घेतल्यावर बंद झालं का अगोदर बंद झालं?
बाबासाहेब दीक्षा घेतल्याच्या बादच बंद झालं. आधी नाही.
सम कळते का ते दीक्षा घेतली?
हो घ्या घेतली, ब- बुद्ध धर्म स्वीकारला होता ते.
हो.
हा मग तो कळतोय मला चांगला.
तेव्हा कोण गेलं होतं गावातून तिकडं नागपूरला?
गावातून नाही गेले, होऊन जात ना आमच्या गावची एस टी करून जात.
हां. एस टी करून जात कार्यक्रमाला.
हा कार्यक्रमाला एस टी होती. आता महामंडळ हे नाही हे एस टी खरीद केली आणि हे गेली होती घेऊन.
हां, हां. गेले होते.
हा माझ्या गावातून गेलती ते दोन एस ट्या गेल्या होत्या. मग लग्न झाले तेव्हा नागपूरला की आम्हाला काहून असं आहे मग.
हं. मग त्याच्यानंतर दीक्षा घेतल्यावर मग तुम्हाला कामधंदे लावले का लोकांनी?
ना बापा लय अडथळा केलता. मग काहून यायनं अत्याचार केला म्हणून आमचं दोन वर्ष कामं बंद केली गावातल्या लोकांनी. तर आम्ही माळ हुऱ्याला जाऊ जाऊ अं, रोज आणून खाल्ले, पण गावातल्या लोकांना येत नाही गेले. मग तेच आले रस्ते अडू लागले आमचे वावर का पडू देतात का.
हं.
मग म्हणलं काय ते वावर आता त्या निंदायची असं नाही म्हणलं.
हं.
मग तेच पाया पडले, म्हणले अं, गावात कामं करा. तेव्हा मग गावात भिडलो कामाला.
पण त्यानं काहून गावात कामं दिली नव्हती?
का काहून म्हणजे आमच्या इर विहिरीला पाणी कसे भरतात मग यायला कामाला जायचं नाही, कुठं जातात.
हां.
मग आम्ही गेलो परगावला माळ हिऱ्याला,
हां.
ते लोक नाही येत आम्हाला, पण यायला नव्हतं येऊ दिलं गावातल्या लोकांना.
मग बाबासाहेबामुळं म्हणजे ह्या गोष्टी बदलल्या.
हो, बाबासाहेबांमुळे बदल.
मग आता तुम्ही देव देव मानता का देव आता सोडून दिला तुम्ही?
नाही दिला नाही, जात असतो आम्ही. <laughs> हो ना, जात ना बुधवारामध्ये जातात. हा हो.
बुद्धविहारात ना? नाही दुसरे देव बाबासाहेबांनी सांगितले बाकीचे देव मानू नका, बुद्ध व्हा.
हो. आता ज्याला मानते ते मानो, पण आपल्या आपण परमगुस आपल्या आपल्या मनामध्ये ते आपला आपलाच बाबासाहेब आहे.
हां.
आहे की नाही? आपल्या मनामध्ये आपलं पूर्ण आहे. कोण्या देवाला कसं काय म्हणा, त्यानं काय दिलं? हे माणूस असून याला आपल्या साथ दिली.
हं.
हे माणूस होता आपल्यातला, पण यानं सगळं सगळं जाग्यावर आणलं म्हणल्यावर याला कसं सोडता येईल?
मग तेव्हा कपडे-बिपडे घालायला भेटायचे का? नवे कपडे?
मग काय ते आले आता फाटके तुटके असे
हां.
कपडे गिपडे काय नव्हतं.
मग असं रस्त्यानं चाललं, मंदिरापुढून चाललं तर मग ते
आ, नाही आता आमचं बंद झालं, पण मांगाच्या पायाला झाडू होता. मांगाच्या पायाला झाडू होता. मी म्हणता शंकर दादा तू झाडू काढ बांधू. <laughs>
कित अ, केव्हा होता झाडू? केव्हाची गोष्ट आहे ती?
ही लग्नाच्या आधीची पायाला झाडू होता आणि त्या मांगाच्या ते भाकरी मागत हो, पायाला झाडू होता शंकर्या मांगाच्या.
हां. तुमच्या गावात? हां.
आणि मग मी आलो होय दादा, आणि पायाला झाडू का बाई तुला कळत नाही राहू दे ना म्हणे.
आणि ते झाडू बांधून ते काय करायचे?
भाकरी मागायचा. हा ते मांग हो, मराठवाड्यात माग, बुधवाड्यात मागत नसतं.
घरोघरी जाऊन भाकरी मागायचे.
बुधवाड्यात लय घाण होती ना, मराठवाड्यात माग.
हां. आणि ते मागाच लागत होते का भाकरी?
त्या त्या भाकरी मागूनच खात ते माग. आपल्या लोकांना नाही मागल्या माहिती देखता, पण त्याला बापा बापा तर मारुडास म्हणत ना आपल्या लोकांना.
असले तर मग ते हां.
हो.
येऊ देत नसत.
नाही नाही, मारुड्यात जायचं म्हणत. आता बुधवाड्यात म्हणतात, का मारुडा होता.
हां.
आ कुठं जायचं? अगं मी मारुड्यातून नेमकीच येते. आणि माय काय माहिती मारुड्यात जायचं सगळा वासच वास म्हणजे म्हटलं.
हां.
हो असे म्हण.
नाही पण अ, तेव्हा त्याच्या घरी असं पाणी भरायला, लाकडं तोडायला सांगायचे का आपल्याला लग्नाच्या घरी?
हो सांगत ना, लग्नात कोणाला जेवायला लाबालोबात असेल जेवायला सांगत.
आणि ते
या ज्याला काम नसलं त्याला जाणंच भाग आहे ना.
हं.
पण लाकडं तोडायला का आलं? आता पैसा पैसा देणं हो का न देऊ काय मालक द्यायचा, पण चाल बापा फोडायला.
हां.
आता ही मंजुरी किती पाहिली भर आहे, तर बापा मग पाहिली भर मंजुरी देते चाल, मग ते भर काम केलं दळताना फोडायचं.
हां.
आता पैशानं म्हणतात हजार रुपये येतं का
हं.
का फोडतो, आणि घंटा दोन घंटे फोडले की मोकळा झाला.
हं.
हं, असे काम.
आणि मग लग्नाच्या टायमाला वऱ्हाड कसं गेलं होतं? गाडी बैलानं का?
हो, एक गाडी नेली होती, आणली होती.
हां.
एक गाडी होती.
एकच गाडी?
एकच गाडी. एका गाडीत किती माणसं बसणार?
झालं, तेवढेच होते माणसं?
तेवढेच होते.
आणि मग घरचे कोणी होते का नाही? बहीण, भाऊ?
सगळे हेच मग चुलता चुलती ज्याला समजा जवळ जवळचेच होतं.
हां. हं.
कोणाची गाडी बैल मागायची बापा लग्नाला जायचं, मग जायचं लग्नाला ते घेऊन.
हं.
आणि इकडून नवरी बी यालाच न्यायची गा- गाडीनं.
आणि मग तुमची सोयरीक गाडीनेच?
हो. आणि हो.
मग रातभर चालायची?
संध्याकाळ जेवण खावणं झाले शिळावण्याची निघू माय.
हं.
पाणी नसं राहत तेव्हा काय होतं, एखाद्या भांड्या का गुंडी होती, तांब्याच्या घागरी, आपल्या याच्या लोखंडाच्या घागरी होत्या, भरून घ्यायची संग घागरी.
हं. हां. हां.
मागितलं पाणी तर दिलं, लांबचं लग्न असलं की.
मग बैलगाडी कोणाची राहायची?
कोणाची मराठीच आणायची मागून, दुसऱ्या कोणाची येणार? आपल्या जवळ कुठं होत्या बैलगाडी.
हां.
हं.
त्या टायमाला लय हाल झाले का? तेव्हा काय हे भेटायचं का सोनं नाणं काय?
लय. काही अरे बापा, रुपये तोळा चांदी होती, पण कोणाला भेटली?
हां.
आता रुपयाचा आणि आता अडीच हजाराचा अठ्ठावीसशेचा कुठं फरक पडला.
हं.
माझ्या कमरेला पाच अं, का दहा तोळ्याचा करदोडा होता दहा रुपयाचा माझ्या कमरेला.
दहा तोळ्याचा?
दहा रुपयाचा.
हां.
रुपये तोळा चांदी होती.
हं.
आणि माझ्या साडाला माझ्या बापानं कडं दिलं होतं पंचवीस तोळ्याचा, पंचवीस रुपयाचा.
हं. हं.
रुपये तोळा.
साडाला कोणत्या?
या याच्या अं, कोंडवाडचे.
हां, हां.
ते मिळून हा नाही म्हणजे कड कड आम्ही टाकतो, हुंडा गिंडा काय नव्हता.
हुंडा दिला होता का? हं.
आणि पाच आणि पाच रुपया बहीणचं लग्न माझ्या देखता झालेले, मेली तिचं.
बाकीच्या लहान बहिणी आहेत त्यांच्या बी?
सगळ्या हं त्याचे मग माझ्या देखता झाली नाही यायचे बी, पण तिचं माझ्या देखताच झालं.
हं. हां. हं.
लहानपणी लग्नामध्ये त्या का काचगोट्या खेळ दोघ जण.
कोण?
<laughs> मेवना आणि आपली बहीण ती अशा गोळ्या खेळायच्या पोरासंग.
त्या टायमाला गोळ्या आणि अजून काय खेळ खेळायची?
काय सागुरे बिगुरे खेळायचे, अशा खडू खेळायचे म्हणायचे, लंगडी खेळायची.
हां. हां.
आम्हाला कामच कोणतं, लिंब होता मोठा सिंगणारा, त्या लिंबाखाली चुलता सुतारकी करायचा आणि आम्ही तिथं भोवताल खेळायचो.
हां. चुलता सुतार होता.
हा, सुतार होता.
आणि मग शाळेत गेले का नाही तुम्ही?
शाळाच नाही.
हां.
ते नेत न्याल पण ते बुवा लगे चावडीवर बसायचं आम्हाला.
हं.
ते बुवा महाराजाचा नको, आम्ही जातच नाही शाळेत. शाळेत म्हणजे म्हणजे वाटच नाही.
मास्तर मारायचा म्हणून गेलेच नाही?
मास्तर महाराज आहे ना.
हां.
शाळा नाहीच मग आम्हाला.
कोणीच नाही गेले शाळेत?
कोणीच नाही गेलं. मास्तर एकदा दोनदा ते बुवा असं पीस करायचं, पीस करा, पानं खायचा आणि फेक फुकायचा. म्हणजे नको माही मारल आपल्याला.
हं.
आम्हाला बोलवायचा, चला चला पूर्व्या चला. हा, मी म्हणजे आम्ही येत नाही त्या उघड्यावर बसायला.
मग तुमच्या मालकाचा स्वभाव कसा होता?
अरे बापा लय चांगला होता बालकाचा बायो काय होतं.
हां.
स्वभावानच तर गेला.
दारू-गिरू प्यायचे का?
हा.
हां. काय काम करायचे ते?
ते हेच आता शेतीच.
हं.
त्याने साल मुकरदम मग लग्न झाल्याच्या बाद झाले, पण आधी बी मग लग्न झाल्याच्या बाद त्याने महिने घातले नाही, असं नव्याने महिने घातले लोकांच्या घरी.
मुकडदम होते ना वाटते? सालान होते.
हो.
तेव्हा काय महिना भेटायचा?
दहा रुपये महिना.
आणि मग अ, दुसरं ज्वारी-गिवारी काय भेटायचं का?
हो, ज्वारी. मग ती चंदी होती सात पायल्या ज्वारी, अर्धा किलो मिरची, डाळ डाळ पायलीभर.
हं.
मग ते मै सात आपलं महिना महिनाभर खायचं.
हं.
पायलीभर डाळ, पावशेर मिरची, ज्वारीच्या भाकरी करायच्या. गहू तर पाहायलाच नव्हती.
मग ते तेवढ्या याच्यात दहा रुपयात महिनाभर काम करायचं.
काम करायचं महिना.
सालाना मग आणि चोवीस तास तेच काम.
हो. हो.
म्हणजे काही वावरातलं.
काही वावरातलं काम करायचं. कुठं अवतार जाय, कुठं धुरा खरड, कुठं गवत काप, कुठं नींद, कुंजाने टाक.
आवतावर जाय. हां. हां.
बाया असल्याला म्हणा की कुंजाने टाकायचे दोन दोन तीन तीन दिवसाची एका एका दिवशी.
हं.
मग काही कोणा सरपड असत, कोणा काही होत जाय ना.
हो, हो.
हं. असे
मग मालकाला काय झालं होतं, ते कशाने वारले?
दारू पिऊन वारले.
किती वर्ष झाली?
चोवीस वर्ष झाली.
चोवीस वर्ष झाले.
चोवीस चालू आहे आता हे दसऱ्यापासून लागलं.
हं.
दारू पिऊनच वारले. सोबत्यानं दिलं टाकून ते.
हं. काहीतरी टाकून दिलं त्याच्यानं का?
हम्म, हो टाकून दिलं. लय बोलाय धाडसी होता, वकील होता ना.
हां.
हा, तर त्याच्यानं दिलं टाकून.
मग केव्हा मारहाण केली का तुम्हाला त्यानं?
मारहाण नाही केली बाबा, पिझ्झा दारू पण आपल्याला नाही मारहाण केली.
नाही. नाही.
हम्म.
मग घरचे त्रास द्यायचे का सासू सासऱ्यानं त्रास दिला का?
नाही दिला नाही. आपले सासू सासरे लय चांगले होते बाबा.
चांगले होते.
चांगले होते ते म्हणत मैसून भाग्यवान आहे माझा सासरा म्हणे.
हं. म्हणजे इकडं बापाच्या घरी माया लागली तशी तिकडं माया लागली.
सासू तिकडे माया लागली.
हं.
हम्म.
सगळे चांगले निघाले.
चांगले सांग ते सगळे लहान लहान होते असं म्हणतात मग सून भाग्याची लागली आम्हाला सासरा म्हणे.
हं. फक्त घाणी होत्या म्हणजे तेव्हा.
हो, घाणी होत्या. घाणी होत्या म्हणजे हातावर भाकरी घ्यायच्या इथं तरी बा बापाच्या घरी होती आबादानी होती, म्हणजे त्या बापाच्या घरी शेळ्या गिळ्या होत्या पहिले आबादानी. मग हे भाऊ झाला की आम्हाला सगळं भिकार पण आलं.
हं. हं.
मग तेव्हा माझ्या बापाची घाण
भाऊ झाल्यावर भिकारपण कसं आलं?
चोरी गेल्या ना शेळ्या.
हां.
शेळ्या चोरी गेल्या, क- असं कुठे काहीच नाही राहिलं.
हां.
तेव्हा माझ्या कानामध्ये एक एक ग दोन दोन ग्रामाच्या दोन बाळ्या होत्या, दोन दोन ग्रामाच्या माझ्या कानात.
हां. हं.
आणि दहा तोळ्याचा करदुडा होता.
हं.
फक्त माझ्या बापाने दहा रुपयातच ठेवला घा बाळ्या.
हं.
चार ग्राम सोनं दहा रुपयात ठेवलं.
चार ग्राम सोनं दहा रुपये.
दहा रुपयात ठेवलं. मला कळतं, मी म्हणलं मग आपल्या म्हणे बाई पैसे नाहीत आपल्याला काय करा. ते असं दहा रुपयामध्ये चार ग्राम सोनं होतं.
हं.
ते पुन्हा दहा रुपये घडले नाहीत घेत.
चोरी कोणी केली होती, घरच्याच माणसाने का?
नाही, उदड्यात होतं ते.
हं.
होतं ह्याच्या घरातच होता बापाच्या.
हं.
या अशीच पकडल्या मग लय माझ्या बापानं कारवाई केली आणि लय झालं.
पकडलं का नाही त्याला? हां.
हम्म, त्याला पकडून नेलं. त्याला नेलं ना म्हणे म्या पोरीजवळ शेळ्या नेल्या. त्या नेलं की त्या येलदरीला नेल्या आणि कापल्या, तिकडेच नेऊन कापल्या. लय शेळ्या तान्हाळ होत्या तीन तीन पिल्लेच्या माया.
हं.
त्यानं व- रात्रीच्याच नेलं तर मा बापाला दिवस माळल्यावर पाचवीचा बाजार घेऊ.
हं.
आणि मग बापू शेळ्या नाही आल्या म्हणलं, बाबा शेळ्या नाही आल्या. मग म्हणे येता पाय तेथा पाय टेकवला बाजार.
हं.
जवळपास पाहिली एक शेवळी एक दुधासाठी लढू लागली.
हं.
पाहिले मग काय बाई. त्यानं रातोरात नेलं आणि तिकडं काप.
आणि मग ते आंबाडी बरोबर तुम्ही जेवण करायचं ते काय किस्सा आहे? कसं आहे ते?
ते काय ते आता निरा आंबाडीची भाकरी केली.
हं.
मग ते मा बा शेळ्या गेल्या त्या बाद माझ्या बापाची लय घाण झाली ना.
हां.
मग मी आंबाडीची भाजी आणली, हे लेकरं लढू लागली आणि त्या भाजीच्या भाकरी केल्या.
हं. हं.
तेव्हा या लेकरानं इथला इथला खाली काय भाजीच केली.
त्यात पीठ नाहीच, नुसते भाजीच फक्त?
मीठ टाकलं पहिले, खडे होते मिठाचे वाटलं.
हां.
आणि मग मा माय म्हणे कशी करते, तव्यावर टाकून थापलं.
हं.
तव्यावर टाकून असं थापलं, जाळ लावला, जिटकून पडली काय पण मिठाच्यानं चांगली लागली, खाली केलं लेकरा का. आधी मी आम्ही हात धुतला ते भेटला नाही मात्र मग माझ्या बापाची घाण झाली की.
हं.
मग त्या शेळ्या गिळ्या गेल्या त्या बादच मग आपलं लग्न झालं. मग बापाने लग्न नाही करायचं, पोरगी लहान आहे.
हं.
मग मग चुलता म्हणला नको बाबा लहान बिन असो का काही असो आपण करून टाकू.
हं.
म्हणजे चुलत्यानं आपल्या तर माझ्या कोखाच्या गिरत्या पोळ्या गेल्या तेव्हा पोळ्या गिळ्या करत घरी दळण पोळ्या गेल्या.
गहू भेटायचे का तेव्हा?
हो, विकत आणली अशी हे आपलं बिगर पाण्याचे गहू सोंगायचे.
हं. हां.
तर तेव्हा दोन पायल्या गहू आणि शेरभर डाळीच्या पोळ्या केल्या.
हं.
आता आलते दोन तीन माणसं हे दोन चार आणि आमच्या घरचे दोन तीन घर हे.
हं. हं. म्हणजे तेव्हा होतं सगळं पण घाणीच लय होत्या.
गाणीच होते रे बा, होतं सगळं.
हां.
आणि पहिलं खाल्लं ते आता ते व्हायला ना, आता ही स- चांगलं सोनं खाऊन पण चांगलं व्हायला पहिले.
तेव्हा लय महागाई होती का आता महागाई?
आता लय महागाई आहे ना, मंजुरी तशीच आहे.
हां.
तो एका रुपयाचा बाजार झोऱ्यात मावत नसा.
हं.
आणि आता इळाचं किती खालीत लेकरं याचा अंदाज आहे. आता
मग पहाटे उठून अ, जात्यावर पीठ दळायचे, मग गाणं येतं का पिठावर जात्यावरचं गाणं येतं का?
बाबा आपण गाणं म्हणलंच नाही रे. मग माय म्हणत जा मग आपली माय दळा बसली की सगळा बुद्धवाडा जागी व्हायचा.
नाही. हां. हां.
तानाय बसली दळाय म्हणत.
हां.
हा ना, मन मन दळायची माय माय.
तुम्ही नाही शिकले गाणं?
नाही नाही, आपण नाही म्हणले नाही आणि शिकले नाही.
हां.
माय माय जात्यावर बसून दिलं नाही आम्हाला.
नाही.
अं, म्हणजे मोठं संगीत जात आता आहे ना, एवढं मोठं आहे ते आम्हाला वडत मग आपली माय वळ जात वड जात.
हो, हो.
आणि आम्ही त्या जात्यावर मी दळ लागतो नाही, मला दळ नाही लागत काय नाही म्हणता मी दळ.
हं.
इथलं टाकत जाय मी बात दळ जात.
हं.
आता ते जात हय थयानं आणले. त्यातून बुद्धाड्यात कोणी पाहुणा रावणा यायचा असला की माझ्या बापाच्या घरी दळा येत बाया गिरणीवाणी.
मोठं जातं असल्यावर.
मोठं जात होतं आणि बिगीन होते म्हणून.
हं.
आणि जात्यावर इथलं इथलं दुसऱ्या टाकणं लागत आणि येतात असंच पसा.
हां.
तर दोन बाया येत का होते एकल्या माणसाला वळणार नाही, म्हणजे दोन बाया येत दळायला माझ्या बापाच्या. आज ते ह्याचं दळ उद्या आमचं दळू द्या माया आम्हाला दळा.
असं.
हं जात्याला काही हेच नव्हतं, दम नव्हता. काहून गिरणी नव्हती.
हं.
मग ते दळणाला पाहुणा यायचा म्हणल्यावर जरा जास्त दळणं लागलं.
मग बुद्ध धर्म स्वीकारल्यावर मग तुमच्यात बदल झाला असं म्हणा बाबासाहेबांनी.
हो मग बदल झाला, मग झाला बदल झाला की सगळा बदलच होता.
हं. हां.
हा मग लेकरं शिकवले.
<clears throat> मग लेकरं शिकवले तुम्ही. हं. त्याच्या अगोदर नाही तर शिक्षणाचं काही महत्त्व नव्हतं.
महत्वच नव्हतं.
हं.
ते बुद्ध धर्म स्वीकारला ते कळतोय म्हणलं चांगला चांगली मोठी होती.
हं. हं.
हम्म.